हा सकाळी हांव वास्को गेलो परत आता अर्ध्या वर पहिली येला हांगासर ना हांव सकाळी येऊन दिवन गेल्लो दुसरें दुसरे म्हटले एक्टिविस्टांनी डिसायड केला की आम्ही तेंच्या बरोबर रावतले म्हणून सकाळी आमचे एक्टिविस्ट हांगा आसलेले थोडे येवन मदीं विजीट देऊन गेले आनी रातचे रावता म्हणून तेन्ना त्यांना बाकीच्यांचो फोन येयलो की तू वचून मातसो विजीट रात यो म्हणून कितें सो आमचो फुल पाठिंबा ह्या कित्याक हा आमचे गोंयकार आणि आपल्या हक्का खातीर झगडटा ही ही एक पोटा पाणी पाणयाची गजा ही आणि हांगासर माझ्या हिसपान जाल्यार सरकारान तेंचेर टोटल अन्याय केलेलो असा आणि इच एन एवरी टायम जेन्ना कसिनो सुद्धा न्हू येले ह्या या आमकां गोयकारांना ग्रांटेड घेतलेले आयज हे जे सरकार आहात हे दिल्लीच्यान ऑपरेट जाता गोंयचो सी एम जो न्हू So, सो। तो म्हाका जाल्यार दिसना इज अ डिसिजन मेकर कसो तो जर डिसिजन मेकर आसलो जाल्यार तो आयज जो आतां साडे आतां बारांक सुमार कितें देवला म्हणटालो एअरपोर्टाचेर तो हांगासर येतलो आसलो आनी तांकां फेस करतलो आसलो तो खंयचोय टायम जावं मागीर तूं गोंयचो सी एक लोक प्रतिनिधी तुका लोकांनी निवडून हाडला ह्या लोकांची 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 प्रॉब्लमां सॉल्व करपाक सो आयज सकाळ मेरेन जर तूं ते हांगासर आसा आनी आयज जर आतां रातभर ते आतां रावतले हांगासर हे तुका जेन्ना खबर कळ्ळे आसतली न्हू त्या टायमाचेर तुजी तुजें कर्तव्य जाता तें कित्याक सांग तूं एक गोंयचो सीएम की तू येऊन त्यांना दोन शब्द सांगपाचे बाबा आपल्याकडे जातले काय ना किंवा त्यांना फुडली कोर्स ऑफ एक्शन त्यांना तयार करपाक जाय सो आयज जे ते हंगासर येयले न्हू किंवा हा चड उलोवचो ना ते आपल्या हक्का खातीर येयले तेंचे मुद्दे घेऊन येयले त्यांचे जे स मुद्दे आहात त्यांचे म्हणणे आहात की ते जे जो मेरेन सॉल्व जायना तो मेरेन ते हंगासून उठचे ना म्हणून आणि हांव त्यांना एप्रिशिएट करतां सांग काळाची गरज असलेली या सरकाराच्या अगेन्स्ट आवाज आवाज आनी आणि कोणीतरी उलोवपाची जे म्हाका दिसता की हांगाच्यान चालू झाला कशें कित्याक सांग रातचो ना असो प्रोटेस्ट चालू उरचं नाशलो कियांक या राजकारण्याक चढ माथ्यावर बसवून दौरला व श्रीपाद नायक भंडारी समाज भंडारी समाज करून आमचे वोट घेता आणि हांगा आयज भंडारी समाजाचे कितले लोक मरे आयज तू त्या लोकांचा विचार करपाक जो या नॉर्थ गोवाच्या लोकांनी तुका निवडून हाडला तुझे कर्तव्य असलेले आजून तू सांगपाक सांगा जस तेंका त्यांची विचारपूस कितें काय तू जे येयलो कॅम्पेन करपाक तेन्ना तू सांगून गेलो की आपण पेडणेचे सगळे मुद्दे सोल्व करतो म्हणून आज खंय हा तूं सो आज काळाची गरज आसा ईच अँड एव्हरी गोयकारां जाणीव करून घेवपाची तुमचे जर अन्याय जाता जाल्यार भायर सरा हे जे आज सरकारन बसलेत हे लिटरली भाड्याक लावपाक उठले त्या गोया काबार एका वाटेन ती कोल लॉबी कसिनो लॉबी बिल्डर लॉबी आणि आता ही एअरपोर्ट लॉबी आर करता ते आरे अरे माका एक माका एक गोष्ट कळना हे जे मुद्दे हे साधे सुदे मुद्दे हो जो तो, तो क्लार्क कोण बसता नू ह म्युन्सिपालिटीत न्हू जाल्यार तो सॉल्व करतो एका वरा भितून हेका चड टाइम लागचो ना म्हटलं हे आमचे जे राजकारणी आहात न्हू हे हँड इन ग्लावज आहात हे सेंटरासून जे कोण व्हडले व्हडले बिझनेसमॅन येतात न्हू हेंच्याकडे हँड इन ग्लावज आहात आणि त्यांना प्रोटेक्ट करपाक हे आमच्या गोयकारांक आज काबार करपाक उठले किती हेंची पोटां भरल्यान हेंची पोटां भरल्यान आणि आयज हे गोयकारांच्या पोटाचे पांय थेवपूक उठले किती कोण कोणाकूच खास ना हे रात्री प्रोटेस्ट बिटेस्ट बिन करता पर्सनली जेताना पहिले त्यांना अब्बे रस्त्यावर बसून पावस एका वटेन पडता थं स्टेप्सांचे बसले आणि जेवता ते सिट्युएशन पळून सुद्धा दिसता दिसतं सारखे आयज या सरकारान अक्षरच्या गोयच्या जनतेक भिकेक लालेली आर्क बिकेक लायलेली आहात हांव गोयच्या सीएमांक सांगता बाबा रे तुझेकडे ही प्रॉब्लमांना न्हू तू त्या खुर्चे वयल्यान देव हांव त्या मोवन गुदेरुक सांगता आणि टुरिझम मिनिस्टराकूय सांगता कडेन जर ही प्रॉब्लमं सॉल्व ते खुर्चे वेले देवा बाकीचेर फाटल्यान तयार आसा ते आठ न्हवरे तयार आसात बसपाक त्या खुर्चेचेर त्यांना बसया ने कोण ना कोण तरी झोडंक तरी मेटले ॲटलिस्ट अरे तुम्ही आयकोनूच घेवंक सोदिना तोवीन कांयच आयकोन घेवंक सोदिना मोहिनान त्यांना ते मिटर घाल म्हटले काय यूज आता त्या मिटरांचं यूज आता मिटरांचं किती रे आयज अक्षरशः या सरकारान न्हू जर जर काबार करून सोडले ना टॅक्सीकारांना काबार केलेले आहे तेंच्यांनी आज गोयचं जर टुरिजम जर कोणी बूस्ट केला नू के? जाल्यार या लोकांनी बूस्ट केल्लो हा आणि आज ते आज हे प्रॉब्लम किती झाला जा मदीं एकदा प्रोटेस्ट जल दाबोले त्या ते, ते प्रोटेस्टाक हेंकां एअरपोटाची जोड हा ती कळून चुकली हे कोण राजकारणी हा गोवा माईल्स बीन हाडपास हेच कारणीभूत यांच्यानीत हे दल्ले जे आहात रे हे मंत्री बिंत्री उरव ना हे दलाल झाल्यात हे गोय गोय विकपचे आणि गोयकारांना काबार कर दलाल कितें हे आयज गोंयकारांची ही परिस्थिती मला एक सांग कोण जर सरकार चलयता सपोज न्हू कितें रे तुजें सरकार जर बरं जाल्यार रात्री बारांक प्रोटेस्ट करता केन्ना तूं किती माझ्या लाईफात केला रातच्या बारांक प्रोटेस्ट करता हो कितें रे ही लज या सरकाराक अक्षरशा लज कट्टी घेया नाग बुळ्या आणि जीव द्या तुमच्याकडे ही प्रॉब्लम सॉल्व जायनाला हांव सीएमात एकूच सोदतां तुजे कडेन जायना जायना म्हणून सांग कितें आम्ही ॲक्टिव्हिस्ट सगळे समर्थ आहात तांकां सपोर्ट करपाक पळोवया तुम्ही कितले आहात ते करूं